हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि कोकणामध्ये सप्ताह वगैरे असतो, तुम्हाला माहिती असेल, आमच्या इथेही होता आणि ऑलमोस्ट आज संपला आहे. आणि आम्ही आज गेलो होतो रानामध्ये आणि तिथूनच आम्ही मस्तपैकी एकदम भारी अशी गोड अशी जांभळं घेऊन आलो आहे. आणि आता कोकणामध्ये सुरुवात झाली आहे जांभळं विकायला आणि आम्ही आज गेलो होतो. सो मला व्हिडिओ नाही करता आला, पण ठीक आहे, मी या पुढेही व्हिडिओ दाखवेन, कारण की आता हा सीझन आहे, ह्या सीझनमध्ये खूप सारे पिकाला सुरुवात होतात, तर मी तुम्हाला दाखवेनच तेव्हा आपण जाऊ तेव्हा. सो बघू शकता तुम्ही. आणि एक पानामध्ये मी एक टोचा लावला आहे पानाला आणि त्याचं मस्तपैकी असं एक ह्याच्यासारखं केलं आहे की जेणेकरून त्याच्यामध्येही जांभळं राहतील. तर आजचं कंटेंट आपला हाच आहे, जांभळं, आणि खूप मस्त लागतात दिसायला, तर बघा किती मस्त आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा खूप साऱ्या व्हरायटी आहेत साईजमध्ये. ही एक साईज झाली, याच्यापेक्षा पण एक छोटी साईज असते आणि एक मोठी असते लांबवाली. सो ह्याच्यामध्ये पण खूप सारे जाती आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे जसं आपण हे खातो त्याच्यानुसार आपल्या शरीरावरतीही त्याचा खूप सारा उपयोग आहे, त्याविषयी पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ही जी जांभळं आहेत ही गावठी जांभळं आहेत आणि कोकणामध्ये ह्या सीझनमध्ये ही बघायला मिळतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही विकायलासुद्धा असतात, स्टॉल वगैरे घेऊन बसलेले असतात किंवा खूप असे लोकं असतात जी करवंद वगैरे घेऊन बसतात या सीझनमध्ये. त्याचप्रमाणे ही जांभळीसुद्धा घेऊन बसलेले असतात आणि खूप छान लागतात. आणि आपण आज तेच बघणार आहोत की याचा उपयोग काय आहे, ह्याचं झाडाचं आकारमान काय असतं, झाड कसं असतं, कशा पद्धतीने ते लावलं जातं. तर मी ओव्हरऑल ते तुम्हाला सांगणार आहे. आणि चला सुरुवात करूया. आणि सगळ्यात आधी तुम्ही बघू शकता मस्त अशी काळीभोर अशी जांभळं आहेत आणि आम्ही आता नुकतेच जाऊन आणलेले आहेत. सो खाली पडलेलीसुद्धा खूप छान लागतात, थोडी नरम होतात ती. आणि ह्यांचा जो कलर असतो तो आतून फुल जांभळा असतो, सो एक नंबर लागतं. तर चला पहिलं आधी ह्याचा जो उपयोग आहे तो मी तुम्हाला सांगते. मेन म्हणजे जांभळं खाण्याचं उद्दिष्ट एवढंच असतं की एकतर आपल्याला खायची एक क्रेविंग असते, म्हणजे हां जांभूळ म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं. काही लोकं वाटसुद्धा बघत असतात, कारण की खूप छान लागतात. जर ती नरम पडलेली असतील ना तर त्याची जी टेस्ट आहे ती खूप मस्त लागते. दुसरं म्हणजे आपला जो मधुमेह आहे, डायबिटीज आहे, त्याच्यावरती खूप त्याचा असर आहे, त्याच्यामुळे हे खाल्ली जातात. दुसरं गोष्ट म्हणजे आपलं रक्त एक शुद्ध करण्यासाठी याचा फार मोठा उपयोग आहे आपल्या बॉडीवरती, तर त्याच्यामुळे आपण खाऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जी झाडं आहेत ते इझिली तुम्हाला जी कलमं असतात, तुम्हाला माहिती आहे कलमं म्हटलं की ती लवकर लागतात. आंबा असो, काजू असो, चिकू असो, सो बरीच अशी फळझाडं आहेत जी कलम लावली जातात आणि 1-2 वर्षातच लागायला लागतात. जरी त्याची साईज छोटी असली तरी ते लागायला लागतात. त्याच पद्धतीने याचं पीकसुद्धा घेतलं जातं कोकणामध्ये. जांभळाचंसुद्धा, ह्या जांभूळ तुम्ही काही म्हणू शकता, आम्ही जांभळं म्हणतो, जांभूळ पण म्हणतो. तर याचं पीकसुद्धा कोकणामध्ये बागा वगैरे घेतलं म्हणजे केल्या जातात आणि ह्या सीझनमध्ये खूप चांगल्या प्रकारे जातं, कारण की ह्याच्यापासून खूप काही बनतं. ज्यूससुद्धा आहे, त्याचं पण प्रोडक्शन खूप आहे आणि चांगला भावसुद्धा मिळतो. आणि ती जी जांभळं असतात ती खूप जाडसर असतात, जशी की द्राक्ष असतात त्या पद्धतीने त्या आकाराची जाडसर अशी. तर अशा पद्धतीने ही जांभळं लावली जातात. आता कोकणामध्ये तसं बघायला गेलात तर एक झाड लावल्यावर आपोआप मग अनेक झाडं तयार होतात. तर तुम्हाला माहिती असतील, खाली वगैरे पडतात बिया खाऊन किंवा पक्षी वगैरे घेऊन जातात तोंडातून. मग असं होत असताना पाऊस पडल्यानंतर मग ते इझिली ते झाड लगेच तिथे रुजतं. तर मग अशा पद्धतीने मग ती झाडं होत जातात आणि मग लागायला सुरुवात होते. तर ती जी असतात ती गावठी झाडं असतात. दुसरी गोष्ट म्हणजे मी सांगितलं की नर्सरीमध्ये सुद्धा ही कलमं अवेलेबल आहेत, तर तुम्ही तिथे जाऊनसुद्धा मस्तपैकी घेऊ शकता, लावू शकता. ही खूप झाडं मोठी होतात. म्हणजे मी अंदाज तुम्हाला सांगते की 150 फूट किंवा त्याच्यावरती पण ही झाडं खूप मोठी होतात. मी आता जेव्हा मी परत जाईन तेव्हा मी व्हिडिओ बनवणारच आहे, पण आज मला व्हिडिओ नाही करता आला, पण ठीक आहे, पण मी बनवेन तेव्हा तुम्हाला सांगेन की तुम्ही तो बघू पण शकता, आपल्या चॅनलवरती आहे. पण जर तुम्हाला हा व्हिडिओ आज आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि बघा मस्तपैकी काळी भोर आहेत, खूप छान लागतात. आणि आता मी सांगितल्याप्रमाणे रक्त शुद्ध करतेच. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यापासून दारूसुद्धा पाडली जाते, पण आपल्या साईडला नाही केलं जात, पण काही काही ठिकाणी ह्याच्यापासून दारूसुद्धा पाडली जाते. तर अशा प्रकारे ओव्हरऑल ह्याचा इफेक्ट आहे आपल्या शरीरावरती. याच्याने ना केसंसुद्धा वाढतात. मग हे जर तुम्ही खाल्लं, त्याचं जास्तीत जास्त सेवन केलं आणि ही फळं वर्षातून एकदाच येतात, त्याच्यामुळे तुम्ही फ्रीजरला वगैरे पण ठेवू शकता, पण तेवढी टेस्ट नाही येणार जेवढी ताजी ताजी फळाला टेस्ट येते तेवढी. पण ठीक आहे, तुम्ही ठेवू शकता. आणि अशा तऱ्हेने मी तुम्हाला सांगितलं जेवढं मला माहिती होतं तेवढं, कारण की ह्याची जी झाडं आहेत ती खूप मोठी होतात, कलमं असतात ती छोटी राहतात, नंतर हळूहळू होतात मोठी, पण ते पीक लवकर येतं अशा पद्धतीने. सो ओव्हरऑल या फळाचा जो काही उपयोग आहे तो आपल्या शरीरावरती खूप चांगल्या प्रकारचा आहे. आता ह्यातल्या ज्या बिया असतात ह्या बियांचासुद्धा खूप चांगला वापर केला जातो. आपल्या ठिकाणी एवढा नाही केला जात, पण बाहेरच्या ठिकाणी जे काही आयुर्वेदिक जे काही प्रोडक्ट्स असतात, म्हणजे कशावरचेही असतात, म्हणजे आता तुम्ही म्हणू शकता, फॉर एक्झाम्पल सांगते, जसं केस आहेत, केसांवरती खूप सारे असे प्रोडक्ट आहेत, आपल्या चेहऱ्यावरचे जे आहेत त्याच्यामध्ये यांच्या बियांचा जास्तीत जास्त वापर केला जातो. असे असंख्य आहेत वनस्पती आहेत किंवा फळं आहेत, त्यांचा वापर केला जातो आयुर्वेदामध्ये. त्याच्यामध्ये ह्याचासुद्धा खूप चांगल्या प्रकारे केला जातो. यांच्या बियांमध्ये सुद्धा खूप सारा अर्क आहे, खूप सारे गुणकारी आहेत, त्याच्यामुळे याचासुद्धा वापर केला जातो. सो तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. सो आपला मी जो काही व्हिडिओ येणार आहे तो लवकरच येईल, तुम्हाला दाखवेनच मी कशाप्रकारे झाडं असतात, कारण की सांगण्यापेक्षा दाखवण्यात जे असतं ना ते पटकन कळतं, त्याच्यामुळे ते दाखवेनच मी तुम्हाला.
यातला जो रस आहे किंवा याच्यामध्ये जो काही एक प्रकारचा गोडपणा आहे तो आपल्या शरीरासाठी खूप चांगला आहे आणि खूप छान लागतात ही जांभळं. आणि मस्तच म्हणजे झाडाखाली तर वसरण पडलेली असते, लागली तर खूप मोठ्या प्रमाणात लागतात. आणि कोकणामध्ये आता हे विकायलासुद्धा आहेत, घेऊन बसलेले असतात बायका वगैरे आणि अशामध्येच बांधून वगैरे देतात पानामध्ये. आणि हे मी स्वतः तयार केलं आहे. सो तुम्ही बघू शकता, असं मोठी पानं दिसली ना की त्याच्यापासून तुम्ही बनवू शकता. आणि एक असा टोचा मारायचा आणि बघा मस्तपैकी काय पिशवीची गरज नाही लागत किंवा कशाचीही गरज नाही लागत, इझिली तुम्ही याच्यामध्ये हँडल करू शकता. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला जेवढं मला माहिती होतं मी तेवढं तुम्हाला सांगितलं आहे. सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि ऑलमोस्ट आता पावसाचे सीझन आपला चालू होणार आहे काही दिवसांनी, कारण की हळूहळू ऊन कमी होत आता मळवट वगैरे यायला लागलं, त्याच्यामुळे पावसाची पण सुरुवात होईल. सो पुढची कामं आहेत पावसाळ्यातली, त्याच्यावरती पण छान छान व्हिडिओज येतील आपल्या चॅनलवरती. तर तुम्हाला ते बघायचे असेल तर सगळ्यात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मस्तपैकी. आणि तुम्हीसुद्धा या सीझनमध्ये सगळ्या ज्या ह्या सीझनमध्ये जे काही फळं येतात, आंबा आहे, काजू आहे, फणस आहे, जांभळं आहे, तोरण आहेत, तर अशा प्रकारे तुम्ही त्याचा जास्तीत जास्त स्वाद घेऊ शकता ह्या सीझनमध्ये. सो जांभळं पावसाळ्यापर्यंत असतात आणि जेव्हा ही फुलातून बाहेर येतात, त्याची फुलं खूप नाजूक असतात, व्हाईट कलरची असतात. आणि जेव्हा ही हिरवी म्हणजे यांचा जो कलर असतो, जेव्हा फुलातनं ही बाहेर पडतात तेव्हा हिरवा कलर असतो आणि नंतर मग असा काळा काळा कलर, जसं जून होत जातं त्या पद्धतीने त्यांचा कलर बदलत जातो. तर अशा पद्धतीने जांभळाविषयी मी तुम्हाला खूप सारं काही सांगितलं आहे. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.